नमस्कार, मी अमृत. स्पीड न्यूज आणि सक्षम फाउंडेशन प्रस्तुत महाराष्ट्राची रणरागिणी या विशेष कार्यक्रमामध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. समाजातील कला, क्रीडा, सांस्कृतिक आणि उद्योग क्षेत्रामध्ये खूप साऱ्या महिलांनी उत्तम भरारी घेतलेली असते आणि आपला एक आदर्श ठसा समाजासमोर ठेवलेला असतो. त्याच महिलांचा जीवनपट उलगडत असताना आज या ठिकाणी आपल्या व्यासपीठावर एक आदर्श उद्योजिका म्हणून आपल्या नावारूपास आलेल्या वडगाव पंचक्रोशीतील वृंदावन ज्वेलर्स आणि वृंदावन साडी सेंटर यांच्या उद्योजिका ओनर सन्माननीय शारदा राजेंद्र जाधव वहिनी मॅडम या ठिकाणी उपस्थित आहेत. नमस्कार मॅडम.
नमस्कार सर.
स्पीड न्यूज आणि सक्षम फाउंडेशन या व्यासपीठावर आपलं मनपूर्वक स्वागत आहे. चला तर मंडळी, आपण वळूया आपल्या महाराष्ट्राची रणरागिणी या विशेष कार्यक्रमाकडे. मॅडम, कशा आहात?
खूप छान सर, खूप छान.
आपण एक आदर्श उद्योजिका आहात.
Yes sir.
आपलं वृंदावन ज्वेलर आहे, वृंदावन साडी सिल्क साडी सेंटर आहे.
हो सर.
तर ह्या उद्योग क्षेत्रामध्ये काम करत असताना तुमची ही आवड आहे, ही लहानपणापासून होती की एखाद्या प्रसंगामुळे आपण या प्रवासाकडे वळलेला आहात?
नाही, लहानपणापासून असं आवड आहे असं म्हणू शकतो आपण. माझ्या वडिलांचे खूप बिझनेस होते वडिलांचे. मग ते वडिलांचे बिझनेस असताना वडिलांनी एक मदत म्हणून आपण असं दुकानात बसायची वगैरे, छोटी छोटी अशी सवय असायची बसायची वगैरे असं. मग तसंच ती कॅरी फॉरवर्ड करत एखादा बिझनेस करावा असं होतच ते. मग परत मिस्टरांची साथ असं करत इथपर्यंत आता पोहोचलेले.
बरोबर आहे. म्हणजे अगदी वडिलांच्या पासून तुमचा अनुवंशिकतेचा वारसा आहे.
Yes sir.
बरोबर. मग आज या ठिकाणी सुरू असल्याचा व्यवसाय आहे तो कशा प्रकारे चालू आहे?
Yes sir.
वृंदावन ज्वेलर आहे किंवा सिल्क साडी आहे, कशा प्रकारे रेग्युलेटिंग सुरू असते?
हां. हो सर, खूप छान असं चालू आहे. गुरुदेवांच्या कृपेने मस्त असं चालू आहे. सो वृंदावन ज्वेलर्स आणि वृंदावन सिल्क साडीज असं आपलं दोन्ही शोरूम आहेत. खूप छान प्रतिसाद आहे त्या शोरूमला दोन्ही पण. ज्वेलर्समध्ये आपण छान असं सोनं चांदी तर आहेच आपल्याकडे, बट 1 ग्राम क्वालिटीमधले इमिटेशन ज्वेलरीज हेच आणि वेगळे काहीतरी हटके, जे पण लेडीजला कसं असतं, आपल्या सगळ्या महिलांना काय असतं की बाबा कोणाच्या अंगावर नसून असं माझ्याकडे काहीतरी हवे असते असं वाटत असतं.
बरोबर.
सो आपण हे प्रयत्न करतोय की सर आपल्या साडीच्या दुकानात पण आणि किंवा आपल्या ज्वेलरीची शॉपमध्ये पण दोन्हीकडे पण असं काहीतरी हटके ठेवायचा प्रयत्न करतोय, जेणेकरून आता महिलांची सगळी इच्छा पूर्ण व्हावं बाबा, त्यांच्याकडे काहीतरी हटके असावं असं वाटतं ना, तो पूर्ण करायसाठी आपण प्रयत्न करत असतोय सर.
बरोबर. बरोबर. तुम्ही बोलता बोलता बोलला की गुरूंच्या कृपेने हे सगळं ठीक आहे.
येस सर. <laughs> हो सर.
तर कोणत्या गुरु आपले कोणत्या गुरुला मानतात, त्या गुरुच्या माध्यमातून काय समाजसेवा वगैरे?
हो सर, ऍक्च्युली मी आर्ट ऑफ लिव्हिंगची लहान मुलांची टीचर आहे. श्री श्री रविशंकरजी माझे गुरु आहेत ते. सो गुरुदेव जेव्हा जीवनात आले, ऍक्च्युली 2012ला मी गुरुदेवचं शिबिर केलं असं सहज, आणि गुरुदेव असंच आले अचानक आणि खूप काही जीवनामध्ये बदल झालेले आहेत. जो पण आता सकारात्मक विचार म्हणा किंवा काहीतरी आपण सोसायटीसाठी एक समाजासाठी एखादा काहीतरी करायचं अशी इच्छा म्हणा, हे जी छोटे छोटे आवड गुरुदेवांच्या मुळे झालं आणि गुरुदेवनी सगळीच कंडिशन फिजिकली म्हणा, मेंटली पण खूप स्ट्रॉंग केले आणि फिनान्शियली पण खूप फिट केले. हे सगळे त्यांच्या कृपेने झालेले आहे. तो त्यांचं नाव घ्यायला म्हणजे मस्तच आहे या ह्याच्यामध्ये आपण.
बरोबर.
एक आनंद आहे, वेगळाच आनंद आहे.
येस सर. हो सर.
तर आणि तुम्ही बोलता मला की लहान मुलांच्यासाठी मी मार्गदर्शन करते किंवा शिक्षिका आहे असं करते, मग ते पण तुम्ही काम करत आहात, ज्वेलरीचं पण काम बघता, त्याचबरोबर आणखी साडी, सिल्क साडीचं पण आहे आणि कुटुंब पण हे महत्वाचं आहे, बरोबर.
हो सर. हो सर. हो sir. Yes sir. Yes sir. Yes. 100.
कुटुंब म्हटलं की ते फार महत्वाचा भाग आहे, कारण सगळं कुटुंबासाठी आपण करत असतो.
बरोबर.
मग या सगळ्यामध्ये कुटुंबाचा आणि या सगळ्या व्यवसायाचा कसा ताळमेळ जमतो?
बरोबर. सर, आपल्या लेडीजांनी कसं पण कधी पण म्हणा की काहीतरी करायची इच्छा असेल की नाही, त्यासाठी ते 100% वेळ काढतातच. सगळ्या महिला तशा आहेत सर.
बरोबर
असं काही मी एकटी युनिक असं काही नाहीये. सगळ्यांना काहीतरी गोष्टीमध्ये आवड असली की ते 100% सगळ्या कामातनं मॅनेज करत आपल्यासाठी वेळ काढून सगळ्या गोष्टी करतात. मग हे एक आवड म्हणा किंवा एखादा समाजापर्यंत पोचायचं एक हे म्हणा, मग कोर्सेस असतात आपले, मुलांचे कोर्सेस असतात ते पण घेते. प्लस हा बिझनेस आणि आपलं घर हे सगळं सांभाळायची ताकद ऑटोमॅटिकली येते. काहीतरी करायची इच्छा असेल तर 100% ताकद येते सर, आणि इझिली पॉसिबल होतं.
बरोबर. म्हणजे इच्छा असेल तर मार्ग मिळतो असं म्हणतात.
होय. येस येस, 100% सर. येस.
मग अशा अडचणी कधी अशा कधी आलेल्या आहेत का? म्हणजे आता कुटुंब पण सांभाळायला पाहिजे, आपले लेकरं लहान असतात, त्यांच्या शाळेचं बघायला पाहिजे आणि हा बिझनेस सांभाळावा लागतो आणि ह्या सगळ्यामध्ये प्रत्येकाला वेळ, कुटुंबाला वेळ दिला पाहिजे, म्हणजे आपल्या लहान लेकरांना दिले पाहिजे, मिस्टरांना वेळ दिला पाहिजे, बिझनेसला वेळ दिला पाहिजे.
बरोबर.
ह्या वेळेचं कसं समतोलन तुम्ही साधता असं मला म्हणायचं आहे.
हो सर, वेळ हा 100% तुम्ही म्हणताय तसं सगळीकडे सगळ्या गोष्टीला हा ना होतं सर.
कधी अशी कधी म्हणजे कधी अडचण?
असं काही नाही बाबा, जर टाइम आपण बाबा सगळे पॉसिबल करत असं काही नाही, एखाद्या वक्त तसं होतं. मग काय होतंय, आपण आता मग शिकलो कशाला, म्हणजे गुरुमार्गावर आलोय, बरेच गोष्टी आपण शिकलोय, ह्या म्हणजे मनाला काय घ्यायचं नाही, आपण सोडून देऊन पुढे जायचं असतं.
बरोबर बरं बरं
समजा तरी तसं चुकलं केलं झालं तरी ते आपण सोडून देऊन पुढं कसं वाटचाल करत राहायचंय, ह्याच्याकडे पॉझिटिव्ह थिंक करत जायचंय.
जात राहायचं, पॉझिटिव्ह राहायचं. बरोबर
सगळ्यांच्यासाठी वेळ काढायचं तर आपल्या डोक्यात आहे तर 100% ती करत राहायचं.
बरोबर
काही अडचण आली तर ते बघून घेतात, गुरुदेव बघतात, असं आपण ढकलत जायचं ते पुढं.
बरोबर. मग हे सगळं आपण पॉझिटिव्ह थिंकिंग करत राहतो, म्हणजे समस्या सगळ्यांना येतात.
100% सर.
जो करतो त्याला समस्या येणार, जो काय करणार त्याला समस्या येणारच नाही.
येतच येतच नाही सर.
आणि जो समस्या जो करतो त्याला समस्या येणार आणि समस्या येणार तो सोडवणारच आहे. अगदी गुरुदेवांची कृपा आपल्याकडे आहे, देवाची कृपा आपल्या जवळ आहे.
बरोबर. बरोबर.
मग हे सगळं करत असताना आपण सक्षम फाउंडेशनचं कसं जोडले गेलात?
हां, सो हा खूप छान क्वेश्चन आहे. ॲक्च्युली सांगते नाही, बिझनेसमध्ये प्रॉब्लेम्स येत नाही असं काही नाही, खूप सारे प्रॉब्लेम्स येतात. सगळ्यात मोठा म्हणजे नंतर इन्व्हेंटरी म्हणा, इन्व्हेंटरी मॅनेजमेंट आला किंवा एक कॅश फ्लो म्हणा, हे सगळे गोष्टी कंपल्सरी एक प्रॉब्लेम म्हणू शकत नाही, बट ही सगळं असतंच, ही सगळं फेस करावं लागतंच काय तर आपल्याला हे सगळ्या गोष्टी.
बरोबर
मग असेच फेस करत असताना आपण कुठल्या माध्यमातून आणि जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत पोहोचावं हे आपण जास्त बघत असतो.
बरोबर
तेच आपलं प्रॉफिट आहे की बाबा लोकांच्यापर्यंत किती जास्त आपण पोहोचू शकतो हे आपण बघणार.
बरोबर
मग सक्षम फाउंडेशन ह्या संस्थेने मला ह्याच्यात खूप मदत झाली की बाबा त्यांच्या रूपातनं मी बरेच महिलांच्यापर्यंत पोहोचू शकली, की एक ऍड रूपात म्हणा किंवा एक स्पॉन्सरच्या रूपात म्हणा किंवा काही आपण म्हणू शकतो ह्याला.
बरोबर बरोबर
बट त्या संस्थेकडून मला खूप सारे एन्क्वायरी झाले, लीड्स मिळाले आणि माझ्या सेल्समध्ये पण खरंच फरक पडला असं म्हटलं तरी चालतं.
फरक पडलेला.
Yes sir.
बरोबर. मग सक्षम फाउंडेशनच्या ओनर जे आहेत सुजाता कोळी मॅडम, त्याच्याबद्दल काय सांगू शकाल?
त्या तर माझी मैत्रीणच आहेत. तर सांगायचं म्हणल्यानंतर मी त्यांना कवा पण बघितलं तर एकच त्यांना विचारते की बाबा तू मॅनेज कसं करता हे सगळी गोष्टी. मी पण करते, मॅनेज करते, मला पण माहिती आहे कसं असतं एक फिमेल म्हणून आपण जेव्हा समाजाच्या बाहेर पडतो बरेच असतं. आणि कधी कधी तर असं होतं की बाबा मेल लोकांना मॅनेज करायचं खूप सोपं होऊन जातं, बट फिमेल लोकांना कवा कवा एवढा मोठा क्राऊड मॅनेज करायचं खूपच अवघड होतं.
हा,
मी कवा पण बघितलं की त्यांना हेच म्हणते की बाबा एवढ्या महिलांना तुम्ही कसं एकत्र ठेवून एवढं कसं पुढे चालतं. म्हणजे यांच्याकडे शिकण्यासारखी एक मोठी गोष्ट आहे की महिला क्राऊडला येऊन तिने एवढा आनंदी ठेवून ती अजून पुढे न्यायला लागले.
बरोबर. मोठी गोष्ट नेतृत्व. बरोबर.
त्यांच्याकडे आता पहिला कसा त्यांचा लास्ट इयरचा म्हणा, आताच एक 2200 बायकांच्या पर्यंत ते पोहोचले, 2200 बायकांच्या पर्यंत पोहोचले, अजून पण ते पोहोचणार आहेत.
बर.
5000 पर्यंत ते 100% जातील, 10,000 पर्यंत जातील. बट या सगळ्या महिलांना हे मॅनेज कसं करून ठेवतात ते खरंच खूप सुंदर कला आहे त्यांच्याकडे शिकण्यासारखे, मस्त मस्त शिकण्यासारखे खरंच.
नेतृत्व कला आहे. मग त्यांच्याकडे बघून आपल्याला एनर्जी येत असते.
एनर्जी 100% सर. हो
मग त्यांच्या माध्यमातून गेल्यावर तुम्हालाही वाटतं का त्यांच्यासारखं नेतृत्व आपणही करावं?
हा सर, हे सर ऑफकोर्स सगळ्यांना वाटणार, त्यांना बघितलं तरच एनर्जेटिक वाटते की 100% बाबा काहीतरी बायकांच्यासाठी समाजासाठी काहीतरी करावं.
बरोबर.
मग जेव्हा त्यांना भेटले मी किंवा ही मला जे पुरस्कार त्यांनी दिलेले, सन्मान केलेही, तेव्हा पण मी सन्मान झाल्यानंतर पण माझी इच्छा होती की काहीतरी महिलांच्यासाठी 100% करावं.
बरोबर.
त्यासाठी मी माझ्या व्हिडिओजमध्ये पण मी इंस्टाग्राम व्हिडिओ अपलोड करत असते, त्यात पण मी सांगितलेलं आहे की बायकांच्यासाठी मी खास एक रिसेलिंगची एक ऑपॉर्च्युनिटी काढलेली आहे सर.
बरोबर.
रिसेलिंग ऑपॉर्च्युनिटी म्हणजे याच्यात काही भांडवल बायकांना काही गुंतवायला लागत नाही, महिलांना काही गुंतवायला लागत नाही, आपला प्रॉडक्ट राहणार, फक्त त्यांनी त्यांच्या मोबाईलवरती स्टेटस ठेवावं किंवा एखादा प्रॉडक्ट आम्ही देऊ त्यांना, एक प्राइस देऊ किंवा त्यांना एक प्रॉडक्ट फोटोज देऊ, ती फक्त महिलांच्यापर्यंत त्यांनी पोहोचवायची त्यांच्या ओळखीच्या महिलांच्यापर्यंत.
हा हा. त्याच्या माध्यमातून.
काय तर त्यांना काही त्यात इन्व्हेस्टमेंट करायचं नाही, काही नाही, त्यांच्या वरच्या वर त्यांना एक कमिशन रूपात एक छोटंसं अमाऊंट त्यांना राहील. मग ही माझ्याकडं सक्षम फाउंडेशनच्या अध्यक्ष सुजाताताईंना बघून माझ्याकडं काहीतरी महिलांच्यापर्यंत पोहोचावं म्हणून मी एक हा रिसेलिंगचा एक ऑपॉर्च्युनिटी खास महिलांच्यासाठी मी आता ह्या 1 वीक मध्येही केलेले आहे.
बरोबर. बरोबर.
मी हा रिस्पॉन्स पण मला खूप छान छान आहे सर त्यासाठी.
बरोबर. आता बोलता बोलता तुम्ही बोलात की पुरस्काराने मी सन्मानित झालेले आहे, तर आपण अगोदर तिथं सक्षम फाउंडेशनवर जोडलेलो नव्हतो, तो पण आपण सामान्यच होतो.
Yes sir. Sir.
ते जोडल्यानंतर आणखी आता मागच्या वर्षीचा सगळा क्राऊड किंवा ह्या वर्षी 2200 3000 क्राऊड इथपर्यंत तुम्ही पोहोचलेला आहात, त्यांच्या माध्यमातून तुम्हाला ते सन्मान चिन्ह मिळाले, पुरस्कार झाला आणि सन्मान्य मान्यवरांच्या हस्ते आपला पुरस्कार मिळाला, बरोबर.
हो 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 सर.
तर त्या अगोदरची परिस्थिती तुम्ही सामान्य असताना आणि आज पुरस्कार झाले मिळाल्यानंतर काय प्राऊड होती तुम्हाला?
सर फरक हा डिफरन्स हा दिसतोच. का म्हटला नाही, लोकांचं बघण्याचे दृष्टिकोन 100% बदलते. म्हणजे एखाद्या व्यक्तीला पुरस्कार, कुठल्याही महिला उद्योजकला कुठल्याही एका संस्थेकडनं असं एखादा छान असा एक पुरस्कार भेटलं, ते प्रेरणादायक तर असतो, पण पीपल लोकांच्या मध्ये येऊन ते बघण्याचा दृष्टिकोन बदलते की बाबा खरंच बाबा त्या क्वालिटीचे ते करतात म्हणून त्यांना सन्मानित केले.
बरोबर. प्रेरणात्मक. बरोबर. बरोबर. हा हा.
मग मग माझं पण काम कदाचित त्यांना आवडले असेल किंवा त्यांना वाटलं असेल की बाबा ह्यांनी येऊन त्या मापाचे आहेत किंवा त्यांनी सक्षम आहेत ह्यासाठी गोष्टीसाठी म्हणून त्यांनी मला दिलं असेल.
बरोबर आहे. बरोबर.
हा प्राऊड मोमेंट आहे. बट येट माझं पर्सनली विचारायचं की 100% माझे कस्टमरांचे बघण्याचे दृष्टिकोन 100% बदलले की पहिल्याच्या आधीचे शारदा जाधव आणि सक्षम फाउंडेशनच्या पुरस्कार भेटल्यानंतरची शारदा जाधव मध्ये 100% फरक आहे.
आणि जोडले गेल्यानंतर. बरोबर बरोबर.
Yes sir.
मग आता तुम्ही त्याच्याशी जोडले गेलेले आहात, तुमचं सेलिंग देखील वाढलेलं आहे, कस्टमर वाढलेले आहेत.
Yes sir.
मग हाच बिझनेस अजून कुठेपर्यंत घेऊन जायचं तुमचे काय ध्येय आहे का? किंवा एखादी शाखा वृंदावन सिल्क साडीची एखादी शाखा वाढवावी किंवा त्याची अजून व्याप्ती वाढवावी आणि ज्वेलरीची पण व्याप्ती वाढवावी, असं काय ध्येय आहे का तुमचं?
Yes yes sir. Yes sir. सगळ्या उद्योजकाला वाटतच असते की बाबा आपण कुठेतरी मोठं काहीतरी करावं, असं समाजामध्ये काहीतरी असं करावं असं वाटतच असतं. सुरुवात माझी छोटीशी सर 300 स्क्वेअर फूट मध्ये सुरू झाली सर. आज माझे ऑलमोस्ट 1800 स्क्वेअर फूट मध्ये आहे आणि माझी इच्छा आहे की 5000 स्क्वेअर फूट पर्यंत आपण जावावं.
बापरे, 308.
छान असे एक वडगावमध्ये असं सगळे बरेच हेवी रेंजच्या काही परचेस करायचं असेल तर ते कोल्हापूर प्रिफर करतात, पुणे प्रिफर करतात.
बरोबर.
बट माझी इच्छा आहे की लोकांनी वडगावमध्येच खरेदी करावं, वडगावच्या माणसांनी वडगावतीच खरेदी करावं, इतरांनी पण यावं वडगावला आणि वडगावचं मार्केट खूप छान करावं असं एक इच्छा आहे.
बरोबर.
त्यामुळे मी एक माझे एक ड्रीम प्रोजेक्ट म्हणलं की सिल्क शोरूम उभं करायचं, नुसतं सिल्क, प्रीमियम सिल्क असा आपण एक प्लॅन आहे माझ्या डोक्यामध्ये की प्रीमियम सिल्क रेंजचे सगळ्या भारतातले सगळ्या व्हरायटी एका छताखाली असावं, हे एक इच्छा आहे.
बरोबर. तिथं मिळतील.
बघू आता कसं <laughs> वाटचाल होते.
बरोबर. म्हणजे त्या वडगावच्या पंचक्रोशीतले जे काही कस्टमर आहेत, वडगावातले आहेतच, पण त्या पंचक्रोशीतले जे बाहेरच्या शहरामध्ये, आता जवळपास कोल्हापूर शहर आहे, सांगली शहर जोडले गेलेलं आहे, या भागातील तिकडे जे लांब जाणारे जे लोक आहेत ते देखील आपल्याकडे आले पाहिजे.
येस सर. यायला पाहिजे सर.
म्हणजे तिथे एखादं त्यांना पाहिजे असेल तर ते मिळालाच पाहिजे आपल्याला, एखादा नाही म्हणून परत जायला नको.
100 जायला नको. बरोबर.
मग सगळ्या प्रकारची व्हरायटी तिथे सिल्कमधली असली पाहिजे असं तुमचं ध्येय आहे.
100.
निश्चितपणे. मग आता तुम्ही जो एक हे जो ध्येय ठरवलेलं आहे, अगदी तुमच्या 300 स्क्वेअर फुटापासून आता 1800 स्क्वेअर फुटापर्यंत 6 पटीने बिझनेस वाढवलेला आहे आणि अजूनही 100 पटीने 6000 पटीने बिझनेस वाढवत ध्येय आहे.
हो सर.
अशाही काही महिला समाजामध्ये आहेत ज्यांना खूप काही करायचं आहे पण त्यांना माध्यम नाही आहे, किंवा माध्यम आहे पण त्याचं धाडस नाही आहे, धाडस आहे पण त्या धाडसाचं त्यांना ते संधीचं सोनं करायची इच्छा नाही.
Yes sir. बरोबर.
तर ह्या सगळ्या महिलांना या व्यासपीठाच्या माध्यमातून काय संदेश द्याल?
सर, आपण म्हणतोय की नाही सर, रिस्क हा रिस्क फॅक्टर असतो, तो 100% घ्यावाच लागतो. असं काही नाही बाबा विदाऊट रिस्क तुम्हाला कोणतीही गोष्टी पॉसिबल होत असं काही होऊ शकत नाही.
काय मिळणार नाही. बरोबर.
रिस्क फॅक्टर 100% घ्यायला लागते आणि स्वतःवर कॉन्फिडन्स असला किंवा आणि बरेच नाही असं काही नाही माझ्याकडे त्यांनी काही गाईडलाईन्सला माझ्याकडे येऊ शकतात, सुजाता त्यांच्याकडे जाऊ शकतात. अशी गाईडलाईन करायसाठी आम्ही खूप लोक आहोत. बायकांची इच्छा फक्त पाहिजे सर, नाहीतर गाईड करणारे बरेच आहेत, ती हेल्प करणारे पण खूप लोक आहेत इथे समाजामध्ये.
बरोबर.
100% मी हेल्प करीन, सुजाता ताई पण कुठल्या ना कुठल्या रूपात हेल्प करते बायका महिलांच्यासाठी.
बरोबर.
आणि शेवट रिस्क शिवाय पण मजा नाही, कॉन्फिडंट आहे.
बरोबर. तिथपर्यंत आलं पाहिजे तिथपर्यंत आणि रिस्क घेतली पाहिजे.
येस येस, इथपर्यंत त्यांनी पोहोचायला 100% sir. Yes sir, रिस्क शिवाय बिझनेसमध्ये रिस्क हा मेन रोल फॅक्टर आहे की रिस्क घ्यावं लागतं.
risk घेतल्याशिवाय काही नाही. बरोबर.
तुम्हाला काय तर मोठं करायचं असेल तर रिस्क घ्यावं लागतं सर, 100% सर.
बरोबर. तेवढी मोठी रिस्क घ्यायला पाहिजे.
Yes sir.
बरोबर आहे. म्हणजे आता तुमचा जीवन प्रवास सगळा बघितला तर अगदी छोट्याशा बिझनेसपासून सुरू केलेला आज मोठा बिझनेस आहे. मग वृंदावन सिल्क साड्या आहे, वृंदावन ज्वेलर आहे, त्याचबरोबर लहान मुलांना गुरुदेवाच्या माध्यमातून आर्ट ऑफ लिव्हिंगचं ट्रेनिंग देत आहात. हा सगळा व्याप सांभाळत असताना असं वाटतं की एक जे स्ट्रगलिंग आहे ते स्ट्रगलिंग तुमच्या आयुष्यामध्ये आहे. असं प्रत्येकाला वाटतं की माझ्या आयुष्यात देखील स्ट्रगलिंग आहे, मला देखील संघर्षाला सामोरं जावं लागत आहे.
हो.
पण त्या संघर्षातून देखील तुम्ही तुमचा महत्वाचा पॉईंट समाजासमोर मला एक आज अभिमानानं जो मांडायचा आहे की पॉझिटिव्ह राहिलं पाहिजे आणि पॉझिटिव्ह राहिला तर निश्चितपणानं पुढची जी समस्या आहे ती अगदी निश्चितपणाने तुमची समस्या सुटणारच आहे.
हो सर. हो सर, हो सर, 100%.
आणि हा संदेश आपल्याला समाजासमोर द्यायचा आहे.
हो सर, हो sir.
आणि हा तुमचा जो जीवन प्रवास आहे, अगदी संघर्षमय जीवन प्रवास असला तरी तो तुम्ही ही यात्रा तुमची आनंददायी यात्रा केलेली आहे तुम्ही, आणि ही आनंददायी यात्रा आमच्या समाजासमोर आज एक आदर्श आहे. धन्यवाद. तुम्ही आज या ठिकाणी आलेला आहात, सक्षम फाउंडेशन आणि स्पीड न्यूजच्या व्यासपीठावर आलेला आहात.
Thank you sir.
या व्यासपीठाच्या वतीनं आम्ही आपले मनपूर्वक आभार व्यक्त करतो.
Thank you sir.
आणि तुम्ही जो व्यवसाय चालू करत आहात, बिझनेस आहे आणि तुमची जी प्रेरणा आहे पुढे काय भरपूर तुमची काय जी काय करायची इच्छा आहे त्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण होऊ देत अशी आम्ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि तुमच्या भावी वाटचालीस खूप साऱ्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.
Thank you.